नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या आपल्या यूट्यूब परिवारामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण फॉस्फरसचे जनावरांमध्ये महत्त्व, तसंच जर फॉस्फरसची कमतरता झाली तर आपल्या जनावरांमध्ये कोणते लक्षणे दिसतात किंवा मग कोणते कोणते आजार होतात त्याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेतली होती. तर त्यानंतर आपले जे परिवारात सदस्य आहेत त्यांनी कमेंट केली होती की आपण अतिरिक्त किंवा मग फॉस्फरसचा पुरवठा कशा प्रकारे आपण जनावरांना करू शकतो. तर आज आपण त्याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊ की फॉस्फरस जनावरांना कशा पद्धतीने देता येईल. तर सर्वात प्रथम फॉस्फरसचा जो सोर्स आहे तर तो जर म्हटलं तर आपण जो हाडाचा चुरा आहे, हाडाचा चुरामधून सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये फॉस्फरस असतं. तर आपण हाडाचा चुरा आपल्या जनावरांना जिथं जिथं अवेलेबल आहे तिथं आपण हाडाचा चुरा सुद्धा एक 50 ग्रॅम, 30 ते 50 ग्रॅमपर्यंत 10 दिवसापर्यंत देऊ शकतो. त्यानंतर दुसरा जो स्रोत आहे तर जे द्विदल धान्य आहे, द्विदलमध्ये हरभरा असेल, चवळी असेल, मूग असेल, ज्या डाळवर्गीय जे आहे द्विदल धान्य त्यांच्यामध्ये फॉस्फरसचं प्रमाण बऱ्यापैकी असतं. तर त्यातून सुद्धा आपण आपल्या जनावरांचा फॉस्फरसची कमतरता भरून काढू शकतो. म्हणजे 50 ते 100 ग्रॅम डेली आपण 10 दिवसापर्यंत जर आपण ही डाळ किंवा मग जर हरभरे किंवा मग चवळी म्हणा, मूग म्हणा, मठ म्हणा, यापैकी जर 50 ते 100 ग्रॅम 10 दिवसापर्यंत जर दिलं तरी सुद्धा त्यांचे फॉस्फरसची जी कमतरता आहे ती भरून निघते. त्यासोबतच जर मेडिकलमधून जर विचार केला तर मग पावडरमध्ये सोडा फॉस पावडर मिळतं, ज्याचा आपण वापर आपल्याला डॉक्टर साहेब बऱ्याच वेळेस सांगतात सोडा फॉस पावडर. तर हे सोडा फॉस पावडर सुद्धा आपण देऊ शकतो. तर ज्यावेळेस गाय आपली जर फॉस्फरस डिफिशियन्सीमुळे आजारी असेल, म्हणजे लाल लघवीचा आजार असेल किंवा मग मायांग बाहेर येत असेल, या कंडिशनमध्ये आपण तिला 50 ग्रॅम डेली देतो. पण आपल्याला जर फॉस्फरस कमतरता आहे असं आपल्याला जर जाणवत असेल तर आपण 10 ग्रॅम डेली आपण आपल्या गाई म्हशींना देऊ शकतो. जे आपल्याला कॉमेंट केली होती आपल्या असं परिवाराचे जे सदस्य आहे, काय मला नाव आठवत नाहीये, पण त्यांनी कमेंट केली होती की अतिरिक्त कॅल्शियम कसं देता येईल. तर हे सोडा फॉस जे पावडर आहे हे आपण 10 ग्रॅम हे दररोज आपल्या गाई म्हशींना देऊ शकतो. तर हे सोडा फॉस पावडर आपण 10 ते 50 ग्रॅम, जर जास्त सिव्हिअर कंडिशन असेल, फॉस्फरसचे जास्त डिफिशियन्सीचे जर आजारी असेल तर त्यावेळेस आपण 50 ग्रॅम देतो. परंतु जर जर लुप्त सिम्पटम असतील, फक्त चारा वगैरे कमी असेल, चारा खाण्याचं प्रमाण कमी असेल दुधाळ जनावरांचं किंवा मग थोडंसं दूध उत्पादन, तर त्या कंडिशनमध्ये आपण किंवा मग माझावर वेळेवर येत नसेल तर या कंडिशनमध्ये डेली 10 ग्रॅम हे सोडा फॉस पावडरचा वापर आपण करू शकतो. त्यासोबतच आपण मिनरल मिक्सचर जर वापरत असाल तर मिनरल मिक्सचरमध्ये सुद्धा फॉस्फरस असतं, त्यामुळे त्यातून सुद्धा जनावरांची फॉस्फरसची पूर्तता होऊन जाते. त्यासोबतच जर लिक्विड फॉर्ममध्ये बघितलं तर आपण जर लिक्विड कॅल्शियम देत असाल तर प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे जे लिक्विड कॅल्शियम आहे त्यासोबत फॉस्फरस हे असतंच. कारण मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की कॅल्शियम फॉस्फरस हे एकमेकांसोबतच असतं. जसं काही मिल्क फिवर असेल त्या कंडिशनमध्ये जर कॅल्शियम कमी झालं तर त्यासोबत थोडं फॉस्फरस सुद्धा कमी होतं. असे मी तुम्हाला बरेच उदाहरणं सांगितले होते. किंवा मग तसंच जर आपण संतुलित आहार जर दिला जनावरांना, संतुलित आहार म्हणजे जे पोषक सर्व पोषक द्रव्यांनी युक्त, आपण नेहमी म्हणतो की संतुलित आहार किंवा दिला पाहिजे, त्यामुळे ह्या गोष्टी घडत नाही, डिफिशियन्सी होत नाही, कुठल्याही प्रकारची डिफिशियन्सी होत नाही. त्या त्या संतुलित आहारामध्ये आपण धान्य असतील जे मका, गहू, ते 25-30% आपण मागच्या व्हिडिओमध्ये मागे बरेच व्हिडिओ बनवलेले आहे, त्यामध्ये आपण सांगितलेलं आहे की ज्या पेंड असतील सोयाबीनच्या असेल किंवा सरकी पेंड, मोहरी पेंड यांचा 25 ते 30% वापर करायचा. गहू, बाजरी, ज्वारी किंवा मका यापैकी कुठल्याही एक दोन याचा आपण 25 ते 30% वापर करतो. त्यासोबतच जे भुसा आहे त्यासोबतच डाळींचा भराडा, जी डाळ चुनी असते तिचा वापर, म्हणजे ते डाळी कशासाठी तर त्यामध्ये प्रोटीन पण असतं आणि फॉस्फरसचं पण प्रमाण असतं. त्यासोबतच मिनरल मिक्सचर आहे. ह्या गोष्टी आपण जर संतुलित आहार जर तयार करून दिला तर बरेचसे आपल्या गोठ्यावरचे बरेचसे प्रॉब्लेम हे सॉल्व्ह होतात. त्यामुळे तुमच्याकडे येणारे डॉक्टर सुद्धा सांगत असेल की तुम्ही संतुलित आहार द्या, मिनरल मिक्सचर हे डेली 100 ते 200 ग्रॅम दिलं गेलं पाहिजे. या गोष्टी जर आपण करत गेलं तर नक्कीच फॉस्फरस डिफिशियन्सी होत नाही. त्यासोबतच लिक्विड कॅल्शियम सोबत मी तुम्हाला सांगितलं की प्रत्येक ब्रँडेड कंपनीच्या लिक्विड कॅल्शियम सोबत फॉस्फरस हे असतंच. तसंच जर इंजेक्शनचा विचार केला, आपल्याकडे जे येणारे वेटरनरी डॉक्टर असतात ते इंजेक्शनद्वारे सुद्धा फॉस्फरस आपल्या जनावरांना देतात. त्यामध्ये सोडियम ॲसिड फॉस्फेटचे इंजेक्शन असतात काही, त्यामध्ये युरिमिन सारखं इंजेक्शन आहे, म्हणजे ब्रँड नेम जे आहे ते युरिमिन आहे, पण त्यामध्ये जो घटक आहे तो आहे सोडियम ॲसिड फॉस्फेट. त्यासोबतच आता टोनोफॉस्फॉन आपल्याकडे सर्रास म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला माहिती आहे टोनोफॉस्फॉन, पण मग त्यामध्ये जे आहे ते त्यामधला जो घटक आहे तो टोलिन फॉस्फरस आहे. तर तसंच आता बुटा फॉस्फॉन एक फॉस्फरस आहे, फॉस्फरसचे इंजेक्शन आहे. जसं युरोमिन झालं, आता मी तुम्हाला टोनोफॉस्फॉन सांगितलं, तसंच बुटा फॉस्फॉन, त्यासोबतच चौथं इंजेक्शन जर विचार केला तर नवीन निघालेलं आहे नोविझॅक, त्यामध्ये बफर्ड फॉस्फरस आहे. त्यामुळे हे इंजेक्शन सुद्धा आपले गोठ्यावर येणारे डॉक्टर साहेब वापरत असतात. तर ह्या माध्यमातून आपल्या जनावरांची फॉस्फरसची कमतरता जी आहे तर ती आपण भरून काढू शकतो. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.